काही घटना या सुन्न करणाऱ्या आणि पुन्हा पुन्हा विचार करायला भाग पाडणाऱ्या असतात. आपण माणूस म्हणून कोणत्या दिशेला वाटचाल करतोय असा प्रश्न उपस्थित करणाऱ्या घटना समोर येत आहेत. सोलापूरच्या माढ्यात तर माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथं एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका हॉटेल मालकाने हॉटेलमधील कर्मचाऱ्याला अतिशय अमानुषपणे मारहाण केली आहे. विशेष म्हणजे संबंधित हॉटेल मालकाने अमानुषपणाच्या सर्व सीमा पार केल्या आहेत. कारण या हॉटेल मालकाने कर्मचाऱ्याला सर्वांसमोर विवस्त्र करत मारहाण केली. पीडित कर्मचारी हा जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होता, पण नराधम मालकाला त्याची दया आली नाही. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण नेमकं कोणत्या युगात जगतोय असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. कर्मचाऱ्याने कोणतीही चूक केली असेल तरी त्याला इतक्या अमानुषपणे आणि नग्नपणे मारहाण करण्याचं समर्थन कधीच केलं जाऊ शकत नाही, कारण तितकं भयानक हे कृत्य समोर आलंय. माढा तालुक्यातील टेंभुर्णी गावात एका हॉटेल मालकाचा माजखोरपणा समोर आलाय. हॉटेलमधील एका कर्मचाऱ्याला अक्षरशः नग्न करून लोखंडी पाईपने मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. टेंभुर्णी येथील एका हॉटेलचा मुजोर मालक लखन माने याने ही मारहाण केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही मारहाण हॉटेलच्या सर्व स्टाफ समोर केली आहे. हॉटेलमध्ये कर्मचाऱ्याकडून झालेल्या चुकीबद्दल या मालकाने ही मारहाण केल्याची माहिती समोर येत आहे. टेंभुर्णीतील प्रसिद्ध हॉटेलमधील ही घटना आहे. हॉटेल मालकाने अक्षरशः लोखंडी रॉडने कर्मचाऱ्याला नग्न करत मारहाण केली. प्राथमिक माहितीनुसार हॉटेल मालकाने पीडित कर्मचाऱ्यावर आर्थिक गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवला होता. लखन माने असं या मारहाण करणाऱ्या मालकाचं नाव आहे. विशेष म्हणजे आर्थिक गैरव्यवहार केला असला तरी अशा प्रकारे मारहाण करणं योग्य नाही. अशा प्रकारच्या कृत्याचं कधीच समर्थन केलं जाऊ शकत नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान आरोपी मालक फरार असल्याची माहिती आहे. या प्रकरणी आता पोलिसांकडून तरी काही कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं आहे.